नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून आज आपण ग्रामसेवक या पदाचा आज जो पेपर झालेला आहे त्यामध्ये कोणकोणते प्रश्न आले होते ते प्रश्न व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चला जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये फक्त आपण प्रश्नपत्रिका स्वरूप आणि कोणकोणते प्रश्न आले होते ते जाणून घेऊया आणि या सर्व प्रश्नाचे स्पष्टीकरण वगैरे आपण तिन्ही शिफ्टचे मिळून या व्हिडिओमध्ये या चॅनलवरती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जी बेल आयकॉन आहे तिला क्लिक करून घ्या. तर चला वेळ न वाया घालता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये पहिला प्रश्न होता बघा, भारतामध्ये सर्वात जास्त नारळ उत्पादन करणारा प्रदेश पुढीलपैकी कोणता आहे? अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये आला होता. एकदम सोपा प्रश्न होता, त्याचे पर्याय तुम्हाला दिलेले होते आणि त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. तर मग भारतामध्ये सर्वात जास्त नारळ उत्पादन करणारा देश कोणता आहे? तर बघा, अंदमान, लक्षद्वीप, पॉंडिचेरी, केरळ अशा प्रकारचे पर्याय तुमच्या पुढे होते आणि त्याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो केरळ. भारतामध्ये सर्वात जास्त नारळाचं उत्पादन करणारा राज्य किंवा प्रदेश कोणता आहे? तर ते केरळ राज्य. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, मैदानी प्रदेशामध्ये नगदी पीक पुढीलपैकी कोणते आहे? आता मैदानी प्रदेश तुम्हाला माहिती आहे, तर मैदानी प्रदेशामधलं नगदी पीक विचारलं होतं आणि याचं योग्य उत्तर होतं विद्यार्थी मित्रांनो ऊस. मैदानी पिकामध्ये जे नगदी पीक म्हटलं, आता नगदी पिकं तुम्हाला माहिती आहे, त्यापैकी कोणतं पीक आहे? पर्याय आपल्याला ऊस, 2 नंबरचा पर्याय हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार संसद राज्याराज्यामधील व्यापारावर निर्बंध घालू शकते? कलम विचारलं तुम्हाला, राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार संसद काय करतं, जे राज्याराज्यामधील व्यापार आहे ना त्यावर निर्बंध घालू शकते. तर त्याचं योग्य उत्तर होतं मित्रांनो पर्याय नंबर 1, 301 कलमानुसार. काय राज्यघटनेच्या 301 कलमानुसार संसद काय करतं, राज्याराज्यामधील व्यापारावर निर्बंध घालू शकतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बा, खालीलपैकी कोणाच्या मृत्यूनंतर मुघल सत्ता कमकुवत झाली होती? कोणाच्या मृत्यूनंतर मुघल सत्ता कमकुवत झाली होती? आणि तुम्हाला पर्याय दिलेले होते निजामशाही, औरंगजेब, हैदर अली, टिपू सुलतान अशा प्रकारचे पर्याय तुमच्यासमोर दिलेले होते. तर आणि विचारलं होतं की कोणाच्या मृत्यूनंतर मुघल सत्ता कमकुवत झाली होती, तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 2, औरंगजेब याच्या मृत्यूनंतर काय झालं होतं, मुघल सत्ता ही कमकुवत झाली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, मूलद्रव्यांच्या त्रिकांचा नियम खालीलपैकी कोणी मांडला? म्हणजे मूलद्रव्य आणि त्याचा जो त्रिकाचा नियम आहे हा कोणी मांडलेला आहे असं तुम्हाला विचारलं होतं. पर्यायामध्ये तुम्हाला शास्त्रज्ञ दिलेले होते आणि त्यापैकी योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 2, डोबेरायनर. मूलद्रव्यांच्या त्रिकांचा नियम खालीलपैकी कोणी मांडला होता? मोसले, डोबेरायनर, मेंडेलिव्ह अशा प्रकारचे तुम्हाला पर्याय होते आणि त्यापैकी आपलं योग्य उत्तर काय होतं? डोबेरायनर. पुढचा प्रश्न होता पहा, खालीलपैकी कोणता रंग आकाशामधील इंद्रधनुष्यामध्ये नसतो? आता इंद्रधनुष्याचे रंग सर्वांना माहिती आहे आणि एकदम सोपा प्रश्न होता, एवढा काही अवघड नव्हता की कोणता रंग आकाशामधील इंद्रधनुष्यामध्ये नसतो. आता 7 रंग असतात हे तुम्हाला माहिती आहे, तर त्यापैकी आपल्याला माहिती आहे काळा रंग हा इंद्रधनुष्यामध्ये नसतो, म्हणून त्याचा पर्याय नंबर 3 हे त्याचं उत्तर आहे, काळा रंग आकाशातील इंद्रधनुष्यामध्ये नसतो. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुढील व्हिडिओ याचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑनवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला, कारण असेच महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटतात. बघा पुढचा प्रश्न होता, सरपंच समितीचा अध्यक्ष कोण असतो? कारण आपण जे व्हिडिओ सिरीज चालू केली होती आणि त्या व्हिडिओ सिरीजमध्ये हे सर्व प्रश्न तुम्हाला येऊन गेलेले आहे, त्यामुळे तुम्ही जर अभ्यास केला असेल किंवा आपली सिरीज कंटिन्यू पाहत असेल तर तुम्हाला हे प्रश्न हाड जाणारच नाही, कारण सरपंच समितीचा अध्यक्ष कोण असतो हे तुम्हाला मी विश्लेषणाच्या माध्यमातून सांगितलेले. बघा कोण पर्याय होते तुमच्यासमोर 4-5 आणि त्या पर्यायापैकी योग्य उत्तर होतं बघा पंचायत समिती उपसभापती. सरपंच समितीचा अध्यक्ष कोण असतो? पंचायत समिती उपसभापती. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून चुकत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा तुम्ही काय करा, कमेंटमध्ये देत चला. पुढचा प्रश्न बघा, हरळी हे कोणत्या प्रकारचे तण आहे? हरळी हे कोणत्या प्रकारचे तण आहे असा प्रश्न आपल्याला विचारला होता आणि त्यामध्ये आयुष्य दिलेलं होतं. आणि हरळी म्हटलं की सर्वांनाच माहिती आहे, हे हरळी हे जे तण आहे कोणत्या प्रकारचं तण आहे, तर हे आहे बहुवर्षायू. बहुवर्षायू आहे, कारण हरळी ही लवकर वावरातून मोडल्या जात नाही, म्हणून तिला काय म्हटलं जातं, कोणत्या प्रकारचं तण म्हटलं जातं त्याला बहुवर्षायू. पुढचा प्रश्न बघा, क्षारयुक्त जमिनीचे वर्गीकरण कशाच्या प्रमाणावरून करतात? पुढचा प्रश्न काय होता, क्षारयुक्त जमिनीचे वर्गीकरण कशाच्या प्रमाणावरून करतात? प्रमाण दिलं तुम्हाला, म्हणजे नायट्रोजनचं का हायड्रोजनचं का सोडियमचं का कॅल्शियमचं, यापैकी कशाचं प्रमाण जास्त असलं म्हणजे ती जमीन क्षारयुक्त किंवा या प्रमाणानुसार क्षारयुक्त जमिनीचे वर्गीकरण केले जातं. तर त्याचे योग्य उत्तर काय होतं बघा, सोडियम. क्षारयुक्त जमिनीचे वर्गीकरण कशाच्या प्रमाणावरून करतात? तर पर्याय नंबर 3 त्याचं उत्तर होतं सोडियम. सोडियमच्या प्रमाणावरून क्षारयुक्त जमिनीचे वर्गीकरण करतात. पुढचा प्रश्न होता पहा, कडधान्यासाठी कोणत्या खताची मात्रा कमी प्रमाणात लागते? कडधान्यासाठी विचारले तुम्हाला, आणि कडधान्य काय करतं हे तर तुमच्या मुखपाठच असेल. कडधान्यासाठी कोणत्या खताची मात्रा कमी प्रमाणात लागते? चार पर्याय तुमच्यासमोर होते आणि त्यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, कडधान्यासाठी नत्र या खताची मात्रा काय कमी प्रमाणात लागते. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, नैनिताल हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? नैनिताल हे जे आहे ना हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये असा प्रश्न तुम्हाला आला होता. पर्याय तुम्हाला दिले होते उत्तर प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश. तर नैनिताल हे कोणत्या राज्यामध्ये येतं असा प्रश्न होता, सोपा प्रश्न होता. मग त्याचं उत्तर काय असेल तर त्याचं उत्तर होतं बघा पर्याय नंबर 3 उत्तराखंड. नैनिताल हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तराखंड या राज्यामध्ये नैनिताल हे थंड हवेचं ठिकाण आहे. पुढचा प्रश्न होता पहा, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी? बऱ्याचशा वेळेस रिपिटेशनमध्ये हा प्रश्न येऊन गेलेला आहे. आपल्या सिरीजच्या माध्यमातून, विश्लेषणाच्या माध्यमातून एका वाक्यात रिकाम्या जागापैकी हा प्रश्न टाकत गेलो, कारण IMP होता. राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2. कुठं आहे? सोलापूर या ठिकाणी राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र. पुढचा प्रश्न होता बघा, कोणत्या घटना दुरुस्तीने पंचायत राजला घटनात्मक दर्जा प्राप्त झाला किंवा मिळाला? मग कोणती घटना दुरुस्ती होती ती? घटना दुरुस्त्या तुम्हाला सर्व आपण दाखवलेले आहेत, कारण पंचायत राजच्या जवळजवळ आपण 8 ते 10 वेळेस सखोल वाहपो केला होता, त्यामध्ये या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आपण कव्हर केल्या होत्या. मग कोणत्या घटना दुरुस्तीने पंचायत राजला घटनात्मक दर्जा मिळाला होता बघा, बघा 65वी, 72वी, 73वी, 76वी यापैकी योग्य उत्तर काय येईल? तर पर्याय नंबर 3 73वी. कोणत्या घटना दुरुस्तीने? तर 73व्या घटना दुरुस्तीने पंचायत राजला काय झालं होतं? घटनात्मक दर्जा मिळाला होता. पुढचा प्रश्न होता पहा, जमिनीचा पोत म्हणजे खालीलपैकी काय आहे? जमिनीचा पोत म्हणजे काय असतं? आता आपण जमिनीचा सामू, जमिनीचा पोत, खरं मृदा या आपल्या प्रकरणामध्ये आपण ह्या गोष्टी घेतल्या होत्या. तर जमिनीचा पोत म्हणजे खालीलपैकी काय होय? बघा, मातीच्या कणांचं प्रमाण किंवा मातीच्या कणांची विशिष्ट मांडणी किंवा मातीची घनता किंवा मातीची सच्छिद्रता. मग जमिनीचा पोत कशाला म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा मातीच्या कणांचं प्रमाण. जमिनीचा पोत म्हणजे काय? मातीच्या कणांचं प्रमाण. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, सीमांत शेतकऱ्याजवळ किती हेक्टरपर्यंत जमीन असते? सीमांत शेतकरी, मध्यम शेतकरी आणि मोठे शेतकरी असे आपण वर्गीकरण तुम्हाला सांगितलेलं होतं. तर प्रश्न इथे विचारलेला आहे, सीमांत शेतकऱ्याजवळ किती हेक्टरपर्यंत जमीन असते? किती हेक्टरपर्यंत जमीन असते सीमांत शेतकऱ्याकडं? बघा पर्याय आहे तुमच्यासमोर 1, 2, 10, 2.5. मग यापैकी त्याचं योग्य उत्तर काय असेल? सीमांत शेतकऱ्याजवळ 1, पर्याय नंबर 1, 1 हेक्टरपर्यंत जमीन असावी, त्याला आपण काय म्हणतो? सीमांत शेतकरी म्हणतो. बघा पुढचा प्रश्न काय होता, वनस्पती तूप करण्यासाठी कोणता वायू वापरतात? विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर नक्की growing students या यूट्यूब चॅनलला हा सबस्क्राईब करून घ्या.
आणि एक लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडत असेल तर दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला. वनस्पती तूप करण्यासाठी कोणता वायू वापरला जातो? कोणता वायू वापरला जातो? बघा, पर्याय तुम्हाला दिलेले आणि त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. तर याचं उत्तर होतं पहा, वनस्पती तूप तयार करण्यासाठी किंवा करण्यासाठी कोणता वायू, तर हायड्रोजन हा वायू वापरला जातो. पर्याय नंबर 1 हे त्याचं उत्तर होतं. पुढचा प्रश्न होता पहा, ग्रामसेवक किमान पदवीधर असावा अशी शिफारस कोणत्या समितीने मांडली होती? तर समित्यावर आपण सर्व समित्या तुम्हाला सांगितलेल्या आहे. बोंगीरवार समिती सांगितलेली, पुन्हा म्हणजे जेवढ्या पण समित्या होत्या तेवढ्या समित्या मी तुम्हाला विश्लेषणाच्या माध्यमातून सांगितलेल्या आहे पंचायत राज या घटकामध्ये. तर त्यापैकीच प्रश्न आहे, ग्रामसेवक किमान पदवीधर असावा अशी शिफारस कोणत्या समितीने केली होती? बघा, त्याचं योग्य उत्तर तेच आहे की बोंगीरवार समिती. ग्रामसेवक किमान पदवीधर असावा अशी शिफारस कोणत्या समितीने केली होती? तर बोंगीरवार समिती यांनी ही शिफारस केली होती. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, भारतीय राज्यघटनेच्या कितव्या भागामध्ये ग्रामपंचायतचा उल्लेख केलेला आहे? भारतीय जी राज्यघटना आहे तिच्या कितव्या भागामध्ये ग्रामपंचायतचा उल्लेख केलेला आहे? बघा, पर्याय होते भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4. त्यापैकी योग्य उत्तर आपल्याला द्यायचं होतं आणि भारतीय राज्यघटनेच्या भाग 4 पर्याय नंबर 4 हे त्याचं उत्तर होतं की चौथ्या भागामध्ये ग्रामपंचायतचा उल्लेख केलेला आहे. पुढचा प्रश्न होता पहा, युरिया या रासायनिक खतामध्ये नत्राचं प्रमाण किती असतं? तर सर्वांच्या मुखपाठ असणारी, कारण खतावर सुद्धा आपण वेळोवेळी रिव्हिजन घेतलेले आहे. युरिया रासायनिक खतामध्ये नत्रांचं प्रमाण किती असतं? तर किती टक्के असतं बघा नत्राचं प्रमाण युरिया या रासायनिक खतामध्ये? पर्याय नंबर 3 हे त्याचं उत्तर होतं. युरिया या रासायनिक खतामध्ये नत्राचं प्रमाण किती टक्के होतं? तर 46% असतं. पुढचा प्रश्न होता पहा, ऊसातील साखरेचा उतारा वाढवण्यासाठी ऊसामधील कशाचं प्रमाण वाढणं आवश्यक असतं? ऊसामध्ये जी साखर असते, तुम्हाला उतारा वाढवायचा आहे, ऊसातील साखरेचा उतारा वाढवायचा आहे, तर मग कशाचं प्रमाण वाढवणं आवश्यक आहे? ऊसामध्ये कशाचं प्रमाण वाढवणं आवश्यक आहे हा असा प्रश्न होता. पर्याय होते त्याच्यापुढं आणि त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 3 सुक्रोज. ऊसातील साखरेचा उतारा वाढवण्यासाठी ऊसातील सुक्रोजचं प्रमाण वाढवणं आवश्यक असतं. कशाचं? सुक्रोजचं. पर्याय नंबर 3 हे त्याचं उत्तर होतं. पुढचा प्रश्न होता पहा, वि द सावरकर यांचं जन्मगाव कोणतं होतं किंवा कोणतं आहे? एकदम सोपा प्रश्न आहे. जे समाजसुधारक आहे, हे समाजसुधारक आपल्याला कंप्लीट करावंच लागतात ना, म्हणजे हा प्रत्येक परीक्षेमध्ये कुठल्या ना कुठल्या समाजसुधारकावर प्रश्न पडतच असतात. तर आपल्याला काय प्रश्न पडलेला आहे, वि द सावरकर यांचं जन्मगाव कोणतं आहे? बघा, पर्याय तुमच्यासमोर दिली होती आणि त्यापैकी आपल्याला योग्य उत्तर होतं भगूर. वि द सावरकर यांचं जन्मगाव कोणतं आहे? तर भगूर हे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, दारक्या साठेकडे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात? दारक्या साठेकड्या कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात? IMP प्रश्न आहे आणि असे प्रश्न पाठ असणं जरुरी आहे, कारण दारकेसा टेकड्या ह्या कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात? तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 2. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? गोंदिया. गोंदिया या जिल्ह्यामध्ये ह्या जे दारकेसा टेकड्या आहे ना, या गोंदिया जिल्ह्यामध्ये येतात. पुढचा प्रश्न होता बघा, चौरी चौरा या घटनेनंतर संपुष्टात आलेलं आंदोलन कोणतं? 4 आंदोलन तुम्हाला दिलेली आणि चौरी चौरा जी घटना झाली या घटनेच्या नंतर संपुष्टात आलेलं आंदोलन पुढीलपैकी कोणतं होतं असा तुम्हाला प्रश्न विचारला होता आणि त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 2. कोणतं आंदोलन संपुष्टात आलं होतं चौरी चौरा घटनेनंतर? तर असहकार जे आंदोलन होतं हे संपुष्टात आलं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, असा आला होता, 1779मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतामधले पहिले वर्तमानपत्र कोणतं होतं किंवा कोणतं आहे? कधी सुरू झालेलं? 1779मध्ये. कुठं? मुंबई प्रांतामधलं पहिलं वर्तमानपत्र कोणतं होतं किंवा कोणतं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि तुम्हाला पर्याय दिले होते बघा काय, मुंबई टाइम्स, मुंबई दर्पण, त्यानंतर बॉम्बे हेरॉल्ड आणि त्यानंतर बॉम्बे क्रोनिकल. तर यापैकी योग्य उत्तर काय होतं त्याचं? तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 3. काय? बॉम्बे हेरॉल्ड. हे काय आहे? 1779मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतामधले पहिले वर्तमानपत्र होते. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न कोणता आला होता तो बघूया, कारण ही जी प्रश्नपत्रिका आहे ह्या तिन्ही शिफ्टवर जे प्रश्न आपल्याला आले होते त्याच्यावर ही प्रश्नपत्रिका आहे. बघा, कल्याण सोना कोणत्या पिकाची जात आहे? कल्याण सोना. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर 100% लिहिलं असेल, कारण कल्याण सोना एकदम सोपं आहे. कोणत्या पिकाची जाते? तर पर्याय नंबर 2 हे त्याचं उत्तर होतं. कल्याण सोना ही कोणत्या पिकाची जात आहे? तर गहू या पिकाची जात आहे. पुढचा प्रश्न होता बघा, मनुष्य निर्मिती पहिला कृत्रिम धागा कोणता? माणसाने निर्माण केला म्हणजे मनुष्य निर्मित पहिला कृत्रिम धागा कोणता आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. पर्याय तुम्हाला दिले होते आणि त्यापैकी त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 1 नायलॉन. काय? मनुष्य निर्मित पहिला कृत्रिम धागा कोणता आहे? तर नायलॉन हा पहिला कृत्रिम धागा आहे मनुष्य निर्मित. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, बिटकॉईन डिजिटल या चलनाचा शोध खालीलपैकी कोणी लावला होता? काय जे बिटकॉईन डिजिटल चलन आहे ना, या चलनाचा शोध खालीलपैकी कोणी लावला होता असा प्रश्न तुम्हाला विचारला होता आणि पर्याय तुम्हाला दिले होते बघा, रमेश कुरकेशी, सातोशी नाकामोटो, त्यानंतर प्रत्युषी दरकेशी आणि यापैकी नाही. तर बिटकॉईन डिजिटल या चलनाचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला होता?
तर त्याचं योग्य उत्तर होतं पहा मित्रांनो पर्याय नंबर 2. कोणता? सातोशी नाकामोटो यांनी काय केलं होतं? बिटकॉईन डिजिटल या चलनाचा शोध लावला होता. पुढचा प्रश्न होता पहा, रविकुमार दाहिया हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणता प्रश्न होता? रविकुमार दाहिया हा जो खेळाडू या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले होते. बॅडमिंटन होतं, बॉक्सिंग होतं, कुस्ती आणि क्रिकेट. ह्या चारपैकी जो रविकुमार दाहिया आहे हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 3, कुस्ती या खेळाशी संबंधित होता. कोण? रविकुमार दाहिया. लक्षात असू द्या, IMP. पुढचा प्रश्न होता पहा, नोकरशाहीची निर्मिती पुढीलपैकी कोणी केलेली? नोकरशाही जी आहे ना तिची निर्मिती कोणी केलेली, म्हणजे कोणत्या व्हाईसरायने केली होती असं तुम्हाला प्रश्न होता. तुम्हाला काय केलं होतं? चार पर्याय दिलेले होते. नोकरशाहीची निर्मिती पुढीलपैकी कोणी केलेली? लॉर्ड कॉर्नवॉलिस, त्यानंतर लॉर्ड डलहौसी, लॉर्ड बेंटिंक आणि लॉर्ड कर्झन. यापैकी नोकरशाहीची निर्मिती असा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता हा ना, त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 1, लॉर्ड कॉर्नवॉलिस. कॉर्नवॉलिस यांनी काय केलं होतं? नोकरशाहीची निर्मिती केली होती. पुढचा प्रश्न होता पहा, खरीप हंगामामधले मुख्य पीक पुढीलपैकी कोणते? आता खरीप हंगाम, रब्बी हंगाम आणि उन्हाळी हंगाम हे तर आपण बार बार पाहिलेले, हर प्रश्नामध्ये त्याचा आपण. तर तुम्हाला काय विचारलं होतं? खरीप हंगामामधलं मुख्य पीक पुढीलपैकी कोणतं होतं? तांदूळ, ऊस, सोयाबीन, भुईमूग असे तुम्हाला पर्याय दिलेले होते आणि त्यापैकी खरीप हंगामामधलं मुख्य पीक तुम्हाला विचारलं होतं आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, सोयाबीन. खरीप हंगामामधलं मुख्य पीक कोणतं आहे? तर सोयाबीन आहे. पुढचा प्रश्न असा होता बा, महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ खालीलपैकी कोठे आहे? महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ खालीलपैकी कोठे आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. चार पर्याय तुम्हाला दिलेले, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि त्यापैकी आपल्याला योग्य उत्तर द्यायचं होतं आणि त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 4, वर्धा या ठिकाणी होतं. काय? महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ कुठं आहे? तर वर्धा या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रपतीला बडतर्फ करण्याचा अधिकार कोणाला असतो? राष्ट्रपती जो असतो आणि त्याला बडतर्फ करण्याचा अधिकार कोणाला असतो असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. चार पर्याय तुमच्या समोर होते आणि त्याच्यापैकी त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 1, सांसद. राष्ट्रपतीला बडतर्फ करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर संसदेला असतो, असं त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. आर्थिक आणीबाणी पुकारण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? आर्थिक जी आणीबाणी कधी लागू होते तिला पुकारण्याचा अधिकार म्हणजे ती सुरू करण्याचा अधिकार हा खालीलपैकी कोणाला असतो? बघा चार पर्याय तुम्हाला दिलेले होते, वित्तमंत्री होते, त्यानंतर राज्यपाल आहे, राष्ट्रपती आणि पंतप्रधान. तर आर्थिक आणीबाणी पुकारण्याचा अधिकार कोणाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा त्याचं योग्य उत्तर होतं राष्ट्रपतीला. आर्थिक आणीबाणी पुकारण्याचा अधिकार कोणाला होता, कोणाला असतो? तर राष्ट्रपतीला असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा याच्यामध्ये, मानवी शरीरामधील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? काय प्रश्न विचारला, विज्ञानावर प्रश्न होता आणि IMP. मानवी शरीरामधील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. चार पर्याय तुमच्या समोर होते आणि त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 3 यकृत. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर यकृत ही ग्रंथी सर्वात मोठी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, मायकॉलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? म्हणजे मायकॉलॉजी शास्त्र आहे या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो असा प्रश्न तुम्हाला त्यांनी केला होता. चार पर्याय तुम्हाला दिलेले होते आणि त्या योग्य उत्तर त्याचं असं होतं पहा, मायकॉलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला म्हणजे बॅक्टेरिया, व्हायरस, बुरशी आणि यापैकी नाही असे पर्याय होते. तर मायकॉलॉजीमध्ये कशाचा अभ्यास केला जातो? तर पर्याय नंबर 3 त्याचं योग्य उत्तर होतं बुरशी. बुरशीचा अभ्यास केला जातो कशामध्ये? मायकॉलॉजी या शास्त्रामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, पुढीलपैकी कोणते पीक वर्षामध्ये तिन्ही हंगामात घेतले जाते? आता आपल्याला माहिती आहे रब्बीमध्ये कोणते पिकं घेतले जातात, खरीपामध्ये कोणते घेतले जातात, उन्हाळी हंगामात कोणते पिकं घेतले जातात आणि तिन्ही हंगामामध्ये पीक विचारलेलं त्यांनी कोणतं पीक आहे की जे तिन्ही हंगामामध्ये घेतले जातं. आणि एकदम सोपा प्रश्न होता, पर्याय तुम्हाला दिले होते हरभरा, करडई, गहू, सूर्यफूल आणि याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 4. कोणतं पीक हे की ते तिन्ही हंगामात घेतले जातं? तर ते त्याचं उत्तर होतं सूर्यफूल. पुढचा प्रश्न होता बा, खालीलपैकी कोणत्या पिकाकरता चिखलणी ही प्रक्रिया निगडीत आहे? लक्षात आलं असेल तुम्हाला, खालीलपैकी कोणत्या पिकाकरता चिखलणी ही प्रक्रिया निगडीत आहे? गहू, भुईमुग, भात, हरभरा. चिखलणी ही कोणत्या पिकाला करावं लागते? तर त्याचं योग्य उत्तर होतं भात. पर्याय नंबर 3 हे त्याचं उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, पुढीलपैकी कोणता वर्ण महाप्राण आहे? कोणता वर्ण महाप्राण आहे? पर्याय तुम्हाला दिले होते आणि महाप्राण हे विचारलं होतं बघा, न, ह, ळ, क असे पर्याय होते आणि प्रश्न विचारला होता कोणता वर्ण हा महाप्राण आहे? तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 2 ह हा वर्ण जो आहे हा काय आहे? महाप्राण आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, पुढीलपैकी पुरुषवाचक सर्वनाम ओळखा. तुम्हाला सर्वनामं दिलेली आणि त्यापैकी काय विचारलं होतं की पुरुषवाचक सर्वनाम कोणतं आहे ते ओळखायचं. तर बघा पर्याय काय होते, तुम्ही, जो, जे, स्वतः, कोण. तर कोणतं पुरुषवाचक सर्वनाम आहे यामध्ये? तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 1 तुम्ही. तुम्ही हे काय आहे? पुरुषवाचक सर्वनाम आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, उद्गारवाचक चिन्ह कोणत्या गोष्टीचा निर्देश करतो? उद्गार चिन्ह जे असतं ना ते कोणत्या गोष्टीचा निर्देश करतो असा तुम्हाला त्यांनी काय केलेलं होतं, प्रश्न विचारला होता. सोपा प्रश्न होता, पर्याय तुम्हाला दिलेले होते बघा, भावना, वर्णन, कृती आणि प्रश्न. तर उद्गार जे चिन्ह आहे हे कोणत्या गोष्टीचा निर्देश करतं? तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 1 भावना. उद्गार चिन्ह भावना या गोष्टीचा काय करतं? निर्देश करतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, जिल्हा परिषद स्थायी समितीचा अध्यक्ष कोण असतो? जिल्हा परिषदेची जी स्थायी समिती असते, महत्त्वाची समिती असते, तिचा अध्यक्ष कोण असतो? तर बघा याचं योग्य उत्तर काय असेल? तर याचं योग्य उत्तर होतं बघा जिल्हा परिषद अध्यक्ष. पर्याय नंबर 3 हे त्याचं उत्तर होतं. जिल्हा परिषद हा स्थायी समितीचा अध्यक्ष कोण असतो? तर तो जिल्हा परिषद अध्यक्ष हाच त्या स्थायी समितीचा अध्यक्ष असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न असा होता, भारतामध्ये सर्वात जास्त रबराचे उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? राज्य विचारलेलं तुम्हाला, आणि कशाचं उत्पादन? रबराचं उत्पादन कोणत्या राज्यात होतं? बघा पर्याय होते कर्नाटक, मध्य प्रदेश, केरळ आणि आंध्र प्रदेश. तर यापैकी आपल्याला काय करायचं होतं? योग्य उत्तर द्यायचं होतं. भारतामध्ये सर्वात जास्त रबराचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होतं? त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 3 केरळ या राज्यामध्ये होतं. सर्वात जास्त रबराचं उत्पादन भारतामध्ये केरळ या राज्यामध्ये होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, हलाहल या शब्दाचा अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? हलाहल हा शब्द दिलेला आहे आणि त्याचा अर्थ तुम्हाला 4 पर्यायामध्ये दिलेले आणि त्याचा योग्य अर्थ काय होतो? बघा अमृत, विष, हाल, नांगर. तर हलाहल या शब्दाचा अर्थ तुम्हाला विचारला होता आणि त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 2 विष. हलाहल या शब्दाचा अर्थ कोणता होता? तर विष हा होता. पुढचा प्रश्न होता बघा, पोचमपड प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये येतो? जो पोचमपड प्रकल्प आहे हा कोणत्या राज्यामध्ये येतो असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. तुम्हाला राज्य दिले होते महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, उत्तर प्रदेश. यापैकी काय विचारलं होतं? पोचमपड जो प्रकल्प आहे हा कोणत्या राज्यामध्ये येतो? तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 2 कर्नाटक या राज्यामध्ये येतो. काय? पोचमपड प्रकल्प कुठे येतो? कर्नाटक या राज्यामध्ये येतो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, खालीलपैकी इतरेतर द्वंद्व समास याचं उदाहरण ओळखा. इतरेतर द्वंद्व समास याचं उदाहरण ओळखायचं सांगितलं होतं. बघा पर्याय दिलेले होते आईबाप, चुलत सासरा, पास नापास यापैकी नाही. तर खालीलपैकी इतरेतर द्वंद्व समास याचं उदाहरण कोणतं होतं मग? तर याचं उदाहरण होतं पर्याय नंबर 1 आईबाप. आईबाप हे काय आहे? इतरेतर द्वंद्व समास याचं उदाहरण आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा तुम्हाला, संप्रदान हे कारकार्थ कोणत्या विभक्तीचं आहे? कारक विचारलेलं विभक्तीचं आणि कोणतं संप्रदान हे जे कारकार्थ आहे हे कोणत्या विभक्तीचं आहे असं तुम्हाला त्यांनी प्रश्न केला होता. पर्याय तुम्हाला दिले होते द्वितीय, चतुर्थी, पंचमी, तृतीय. तर संप्रदान जे आहे हे कोणत्या विभक्तीचं कारक आहे? तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 2 चतुर्थी या विभक्तीचं हे काय होतं? कारकार्थ होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, जर अजूनपर्यंत चॅनलवर तुम्ही नवीन असाल किंवा पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी जे बेल आयकॉन आहे त्याला ऑनवर सिलेक्ट करून ठेवायचं आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर सतत राहा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.